नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिका हे व्रत अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी पूजा कशी करावयाची हरतालिकेची हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. उद्या म्हणजेच मंगळवारी 26 ऑगस्ट रोजी हरतालिका हे व्रत सगळीकडे साजरे होईल. तर हरतालिकेचा उपवास उद्या केला जाईल आणि त्याचे पारण परवा दिवशी म्हणजेच ganesh chaturthi दिवशी बुधवारी केले जाईल. तर मंगळवारी 26 ऑगस्ट 2025 रोजी असलेल्या व्रताची सोपी पूजा पद्धत आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्या अगोदर माझ्या व्हिडिओची माहिती तुम्हाला कशी वाटते हे मला कमेंट करून जरूर कळवत जा आणि असेच नवनवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओजना लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. हरतालिकेची पूजा ज्या दिवशी करावयाची आहे म्हणजेच उद्या, त्या दिवशी सूर्योदयानंतर सुचिरभूत होऊन आपण सुरुवातीला आपल्या प्रथम देव इष्टदेवतांना हळदी कुंकू वाहून देवापुढे विडा ठेवावा. विड्याची 2 पाने, त्यावर एक नाणे, एक सुपारी ठेवून देवाला नमस्कार करावा. गुरुजींना व वडील मंडळींना नमस्कार करून आसनावर बसावे. नंतर चौरंगावर अक्षदा ठेवून त्यावर हरतालिकेच्या 2 मूर्ती ठेवून वाळूचे शिवलिंग तयार करावे. अन्यथा हरतालिका मूर्तीसोबत आणलेले शिवलिंग समोर ठेवावे. घरातील देवासमोर विडा ठेवून अक्षदा व हळदी कुंकू वाहून नमस्कार करून प्रार्थना करावी. घरातील वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करून पूजेचा प्रारंभ करावा. सुरुवातीला काही तांदूळ घेऊन त्यावर सुपारी ठेवावी. गणपती म्हणून त्याचे आवाहन करून पंचोपचार त्याची पूजा करावी. चौरंग किंवा पाट मांडून केळीच्या खांबांनी चारही बाजू सुशोभित कराव्यात. सुशोभित केलेल्या या चौरंगावर पार्वती आणि शंकराची स्थापना करून त्यांची षोडशोपचारे पूजा करावी. हरतालिकेची पूजा करताना सखे पार्वती, तुला जसा इच्छित वर मिळाला तसा आम्हाला मिळू दे, अखंड सौभाग्य लाभू दे अशी प्रार्थना करावी. धूप, दीप आणि नैवेद्य दाखवून वेगवेगळ्या प्रकारची पत्री, फुले वाहावीत. पूजा करत असताना उमा महेश्वराचे जरूर ध्यान करावे. पूजा झाल्यावर माता पार्वती आणि महादेव यांना मनोभावे नमस्कार करावा. आरती करावी. त्यानंतर कथेचे वाचन करावे आणि प्रसादाचे वाटप करावे.
अशा प्रकारे घरच्या घरीच विधिवत हरतालिकेची पूजा करावयाची आहे. हरतालिकेची उत्तर पूजा म्हणजेच व्रताची सांगता दुसऱ्या दिवशी करावयाची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी पूजा करावी पंचोपचार पद्धतीने. त्यानंतर दही भाताचा नैवेद्य दाखवून मग आरती करावी आणि अक्षदा व्हाव्यात. यानंतर या देवतांचे विसर्जन करावे. हरतालिकेचे पारणे हे उत्तर पूजेच्या दिवशी केले जाते. अशा प्रकारे तुम्ही देखील हरतालिकेचा उपवास आणि पूजा करावयाची आहे. आजच्या व्हिडिओची माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद.